राज्याच्या मंत्रिमंडळात आमदार अर्जुन खोतकर यांना घेऊ नये, जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. राज्याच्या मंत्रिमंडळात आमदार अर्जुन खोतकर यांना घेऊ नये अशी मागणी जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीनं केली आहे. आज दिनांक तेरा रोजी शुक्रवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास मंठा चौफुली परिसरातील माध्यमांशी बोलताना सांगितलंय. जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे. शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशांवर उभा केलेला जालना सहकारी साखर कारखाना अर्जुन खोतकर यांनी दोन हजार बारा ते तेरा मध्ये खरेदी केला होता. यावेळी साखर कारखाना विकत घेताना खोतकर यांनी करारनामा करत कामगार आणि शेतकऱ्यांना त्यांचे पैसे देऊ असं म्हटलं होतं. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळालेले नाहीयेत. दरम्यानच्या काळात अर्जुन खोतकर यांच्यावर ईडीनं छापा कारवाई करत त्यांनी खरेदी केलेल्या साखर कारखान्यावर जप्ती आणली. शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळावे यासाठी जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या न्यायालयात लढा सुरू आहे आणि जर खोतकर यांना मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळालं तर शेतकरी कामगार यांचा न्यायालयात सुरू असलेला लढा संपुष्टात येऊन त्यांनी साखर कारखाना उभा करण्यासाठी लावलेले पैसे हातून जातील या भीतीनं जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे खोतकर यांना मंत्रिमंडळात घेऊ नये अशी मागणी केली आहे. खोतकर यांना मंत्रिमंडळात घेतल्यास ईडीवर खोतकरांचा दबाव येऊन त्यांच्याकडील ईडीची केस बंद होईल अशी भीती व्यक्त करत खोतकरांना मंत्रिमंडळात घेण्यात येऊ नये अशी मागणी जालन्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी प्रल्हाद हेकाडे, जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समिती प्रल्हाद हेकाडे, लक्ष्मण शिंदे, नारायण वाडेकर यांच्यासह कृती समिती पदाधिकारी उपस्थित होते.
कारखान्याची केस चालू आहे, तो ईडीनं जप्त केला आहे. पुढच्या महिन्यामध्ये बारा तारखेला त्याचं ईडी स्वतःचं म्हणणं मांडणार आहे. त्या अगोदर मंत्रिमंडळामध्ये जर आमचा कारखाना घेणारे आमदार जर मंत्री झाले तर ते ईडीवर त्याचा प्रभाव आणि दबाव येऊ शकतो आणि शेतकऱ्यांना जो कारखाना पाहिजे तो उद्या मिळणार नाही अशी आमची भावना आहे. त्या हिशोबाने आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय की बा तुम्ही यांना मंत्रिमंडळात घेऊ नका, आमच्या आमच्या कारखान्याचा निकाल लागू द्या किंवा कारखाना हा मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून शेतकऱ्यांना परत करावा. दोन तालुक्यातील शेतकरी हे त्यांना आणखी आशीर्वाद देतील. दोन हजार कामगार जे मेलेत, आमचे काही काम करून मेलेले आहेत, त्यांच्या कामगारांना पैसे द्या आणि कारखाना चालू करा, ही आमची त्यांना मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रल्हाद हेकाडे.
प्रल्हाद हेकाडे.
हेकाडे. हम्म.
अं, मला काय सांगाल की काल तुम्ही मुख्यमंत्र्याला एक निवेदन दिलेले, नेमकं ते निवेदन काय होतं, त्या निवेदनामागची तुमची भूमिका काय होती?
आम्ही मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं, जो जालना सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशावर जो उभा केलेला आहे तो कारखाना दोन हजार बारा तेरामध्ये अर्जुनरावजी खोतकर, पद्माकर मुळे आणि तापडिया या तिघांनी तो विकत घेतला आणि त्या विकत घेतण्या घेण्यामध्ये त्यांनी जो करार केला होता की बाबा आम्ही कामगाराचे पैसे देऊ, शेतकऱ्याचे पैसे देऊ, ते तर त्यांनी काही दिलेच नाही, परंतु कारखाना हा बारा वर्षापासून बंद ठेवला. त्यामुळे शेतकऱ्याचं जे मुख्य मुख्य जे पीक होतं ते पीक गेलं आणि शेतकऱ्याचे संसार याच्यामध्ये उद्ध्वस्त झालेले आहे.
काय नेमकी तुमची मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे आणि काय या कारखाना सुरू करण्याबाबत?
मंत्र्याकडे आमची हीच मागणी आहे की बाबा जो जे आता दोन हजार चोवीसचं इलेक्शन झालं आणि जे कारखाना घेणारे जे मुख्य आमच्या जिल्ह्याचे अर्जुनराव खोतकर यांना त्यांनी मंत्रिमंडळात घेऊ नये. याचं कारण असं आहे की जर त्यांना मंत्रिमंडळात जर घेतलं तर पुढं आमची जी ईडीची केस चालू आहे याच्यामध्ये ईडीवर त्यांचा दबाव येईल आणि हे प्रकरण जसं आता काल मी ऐकलंय की अजित दादाला एक हजार कोटीच्या प्रॉपर्टीमध्ये क्लीन चिट मिळाली, तशी जर अर्जुनरावला जर क्लीन चिट मिळाली तर आमचा जो लढा चालू आहे हे मोडकळीस येईल आणि मोडून जाईल.
काय नाव आपलं?
माझं नाव लक्ष्मण शिंदे, जळगाव.